नमस्कार, आपण आज राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडियातर्फे आज आपले महाराष्ट्राचे लाडके छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांच्यासोबत आज आहोत पुण्यामधून. तर ते आपला एक दोन मिनटं त्यांनी आजपर्यंत जे त्यांचं महाराष्ट्रामध्ये छोटा पुढारी हे नाव जे गाजवलं ते कशा रीतीने गाजवलं आणि आजपर्यंत त्यांचा प्रवास कसा झाला त्याबद्दल ते आपल्या एक दोन मिनिटं आपल्याशी संवाद साधतील.
नमस्कार, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. जसं गणेश सरांनी सांगितलं, छोटे पुढाऱ्यांनी आपलं महाराष्ट्रभर नाव कसं गाजवलं, नाव गाजवलं आणि म्हणण्यापेक्षा नाव कसं गाजवायचं आणि नाव कसं वाजवायचं हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यापेक्षा एक शेतकरी पुत्र म्हणून आज सर्व रसिक मायबापांनी जे प्रेम दिलंय, अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेने मला जे बिग बॉसच्या घरात असताना पुन्हा बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा जे प्रेम दिलं, उचलून धरलं, एवढी अपेक्षा तर मी कधीच केली नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गणेश सरांसारखे सर्व तुमच्यासारखे सर्व माणसं मायापाठीचे. आणि कुठेतरी एक खंत होती की माझी उंची कमी असल्यामुळं मी जीवनात काही करू शकतो का नाही, पण मात्र मी ते केलेलं आहे. आणि आज तुमच्यासमोर मी एक महाराष्ट्राचा छोटा पुढारी म्हणून नव्हे तर एक शेतकरी पुत्र म्हणून जे तुमच्यासमोर व्याख्यानं करत असतोय, पुन्हा सिनेमे येत असतात. लवकरच आमचा पिक्चर बॉईज आणि म्हणजे वाघाचे पंजे हा सुद्धा सिनेमा रिलीज होत आहे. तर बरेच असं वेगवेगळे कार्यक्रम आणि पुन्हा राजकीय क्षेत्रात बी वाटचाल चालू आहे, सिरियल पण चालू आहे, बरीच कामं चालू आहेत.